हो मेल ना ते काय गुवा एवढ्या तापले तापले ताप ओ राजेश गुवा नाही ताप एवढा करा तुम्हाला सोपा विषय आला ला हा पिऊ न्याला उपाय आहे हेता झा का टाकू नका माझ्याकडे उपाय आहे तुम्हाला जरा कोरोना ना तू झाला आणि बघा राजी टपाक डम डम देतो बरोबर तुझा कार्यक्रम करतो बघा कार्यक्रम आगमन करी बघा तुम्हाला आ, या राजेश गोवालचा आहे एक वेगळाच चार दिसायला टॅशिंग पडयाच रिका मार દેનાર સુખલા સોટ વાટ કાય એવું બોલ્યું હા બાજા માળ્યા તે ની ભાજી ઈ કોળી કોળી તાજી ઓમાલે ખરડા હા બોવા સાત સાળા જાય પર ખડળ દોવા બગા બાજા માળ્યા તે ની ભાજી कौुली, कौुली ताजी भाव तुम्ही काय हो व माझा पहिला सुकडा शॉट तुम्हाला बघा कसा देतोय अहंकारा तू हल सुत मारीच्या सांगशील का सुत मारीच्या सांगशील काळशिल का सुत मारीच्या सांगशील

गुवा तुला जन्माला येऊन तेवढी वर्ष झाली नाही ना तेवढी माझ्या बापसानी इथं घासला नाही हा म्हणून गुवा हा माझ्या टायटलची कटिंग घेऊन गेले गुवा सुंदर गुवा पण हे दहा वर्षापूर्वी ह्या जीव रंगरावरती या सुशांत कराटे ना स्तवन म्हटलेलं आहे गुवा मला हुशार किंवा सांगू नका आणि ही वाडाची साल खंचाला लावायचं सोडून द्या गुवा बघा

साखरभाच्या नमाना जाऊन बघा टायटल नुसत्या झाकू झुकू हां म्हणून बघूवा म्हणतात जवळनी तुला लावला वा हा रणा शाहीर जो उभा ना माझ्या पाठी मागा बुवा कोण नाही माझा बाप सोडला तर एक फक्त भाव आहे ही सगळी लेखणी माझी स्वतःची आहे बुवा म्हणून तिथे अभिमानाला जातोय वेगळी वाकडी आहे या कधी शिकतोय अजून मी म्हणालो काय मी शिकलोय मला माहिती आहे माझी आणि माझी वाटी नाही बुवा शाही नाही मी पण मला जे वाटलं माझ्या भावना त्या गौराणी बुवा व्यक्त करण्याचा प्रयत्न केला आहे आणि तुम्हाला सांगतो बुवा म्हणता जातीवंत शक्तीवाला आहे हा मेलव जातीवंत शक्तीवाला हो डॉक्टर पदर घेऊन यावा बाईची बाजू आहे ना बघा वा तुम्हाला दुसरा ठोका आत हा अभिमानानं खुगला गेला त्याला का पुन चिण्या जगडं या उदय खाना सर पांड्या मड या उदय खाना सर मन राजेश बुवा वर एक हा सुंदर सोपा विषय आहे मला काय म्हणतो तानाजी माझू जेव्हा कोंडाना किल्ला शिकायला गेला आणि त्या किल्ल्याच्या भीती बघितल्या ती कडा बघितली आणि विचार करायला लागला की ह्या कडा किल्ल्यावरती चढणा कसा आणि तेव्हा ती यशवंती घोडपड बुवा त्या फटीत जाऊन अशी अडकली ना आणि एक एक पावळा वर चालला बघा

Terima kasih telah हा शिवा सातुरा समाज प्रबोधना आहे आणि तुम्हाला नाही जमणार बुवा तुम्ही जाऊन झाला वागड्या काय म्हणत जमीन तुमला भला तो बंगला तुला केला या वार तुला केला या वारा फुलावर तुला फुलाट दिलं भाषा खाली दुर्दशा तुझा नकाव राग पायीच्या नादीत लागून घडी मोठा न वर्णन सांग सांगून राजा हे राजा काही ऐकून सांग नाही सांगून ऐकलंच राजा तुझ्या मागून लावणार लावणारे राग काही सांगून ऐकलंच राजा गोष्ट नाही बुवा म्हणून आयोजकांसाठी या ठिकाणी दोन शब्द आणि भारी संपवतो बघा दहा दहा न जिल्ह्यात आहे आंबाला नात म्हणून बरोबर तुम्ही हिची सेवा करण्याची आम्हाला सुद्धा दिली आहे तुमचे खरोखर आभार मानतो आणि म्हणतो मोट कले आल मन छा कोई र